31 जुलै. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागतेच. एक बुद्धिमान पण अश्रद्ध प्रोफेसर श्री महाराजांकडे येऊन विचारू लागले, महाराज, आपण न मागता इतकी मेवा मिठाई फळफळावळ लोक आपल्याला का देतात? त्यावर श्री महाराज हसून म्हणाले, अहो, हा प्रारब्धाचा गुण आहे. आपले अन्न, वस्त्र, पैसा, मान, अपमान व शरीर दुःख या सर्व गोष्टी प्रारब्धाधीन आहेत. प्रारब्धच असा खेळ करीत असते. प्रारब्धाचे भोग हे फार बलवत्तर असतात. तेथे आपला इलाज चालत नाही. अहो, तुम्ही नोकरी चाकरी करणार, घरदार सांभाळून प्रपंचात राहणार आणि आमच्यासारख्या गोसाव्यापुढे मिठाई येऊन पडते याचे वैषम्य वाटून घेणार. जरासे धाडस करा, मग पहा काय घडते ते. माझा परमार्थ असा मिंधा नाही. मला देणारा राम समर्थ आहे. ज्या गोष्टी आत्तापर्यंत घडल्या त्या प्रारब्धाने घडणारच होत्या. आपल्या भाग्याने कधी त्या आधी कळतात इतकेच. माणसाचे जन्म मृत्यू भगवंताच्या हातामध्ये असतात. यामध्ये कोणाला दोष देऊ नये. झाले ते होऊन गेले, त्याची आठवण न करावी. जगातील घडामोडी जशा चालतात तशाच आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात. आपण जे मिळवले आहे ते आपल्या प्रयत्नाने मिळाले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही. प्रारब्ध टाळणे म्हणजे लोकांचे कर्ज बुडविणेच होय. जो संतांची किंवा सद्गुरूची आज्ञा पाळतो त्याला त्याचे प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागतेच, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख त्यांना नाही. काही गोष्टी अशा असतात की ज्यांचे कारण आपल्याला दाखविता येत नाही. अशावेळी त्या प्रारब्धाने घडल्या असे आपण म्हणतो. मी एकच साधन केले, मी कोणाचे मन आजपर्यंत दुखवले नाही. एका पैशानेही मी कोणाचा मेंढा होऊन राहिलो नाही. कोणाची माय व्याली असेल त्याने सांगावे, माझ्या सांगण्याप्रमाणे वागण्याने आजपर्यंत व्यवहारात किंवा प्रपंचात कोणाचे नुकसान झाले असेल त्याने येऊन सांगावे. काही लोक आपल्या कर्तबगारीने मिळवितात, पण माझ्यावर रामाचा अनुग्रह होऊन माझ्या कल्पनेच्या बाहेर सर्व झाले.
त्यामुळे कर्तेपणाचा अभिमान मला कधी झाला नाही. माझे बोलणे प्रत्येकाला कळते. ज्याची जेवढी तयारी असेल तेवढे त्याला कळते. मी सांगतो तसे वागा व नामात राहा. राम तुम्हाला सुखी करील. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नाम हे घराच्या छपरासारखे आहे. इतर साधने खोल्यांप्रमाणे आहेत. भिंतीवर चढून आत उडी मारणे अशासारखी ही इतर साधने आहेत. पण किल्लीने कुलूप काढून खोलीत सरळ जावे तसे हे नामाचे साधन आहे. जय श्रीराम.